लवकरच गौराई आणि गणपतीचं आगमन होणार आहे, त्यासाठी फराळाचं तर बनवायला हवं ना. तर घरच्या घरी खुसखुशीत शेव कशी बनवायची चला तर बघूया आपण. नमस्कार मंडळी, Priskitchen तुमचं स्वागत आहे आणि आपण आज बघणार आहे घरगुती अशी 0 नंबरची शेव जी असते ती. चवीप्रमाणे नमक टाकलेलं आहे यामध्ये आपण. साहित्यामध्ये 2 वाटी मोठ्या आकाराच्या मी तर बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा पळीनं असं कडक कडलेलं तेल आहे, त्याचं दोनदा मोहन टाकून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण बघा असं 2 पळ्या मी तेल घातलेलं आहे, प्रत्येक वाटीला एक पळी. आणि चवीप्रमाणे नमक टाका, थोडंसं नमक थोडं जास्त टाकायचं, चव छान येते. आणि छानच सगळं मिक्स करून पाण्यानं आपण थंड पाण्यानं आपलं मळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये बघा लागेल तसं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नसावं जेणेकरून शेवगातून पडणार नाही, आणि जास्त पातळ पण नसावं, मीडियम साईजमध्ये. आणि खुसखुशी जर तुम्हाला करायचं असेल सुरुवातीला तुम्ही काय करा माहिती आहे का, जी हरभऱ्याची डाळ आहे ना ती मंद आचेवर 5 मिनिटं चांगलं छान असं भाजून घ्यायची, जेणेकरून त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे. असं मंद आचेवर आपण डाळ 5 मिनिटं जरी भाजली आणि त्याचं जर पीठ वापरलं तरी पण शेव खुसखुशीत होत असते नेहमीच. बघा अशा पद्धतीने आपलं मळून झालेलं आहे. आता हे बघा ही 0 नंबर सगळ्यात शेवटची चकती आहे ती घातलेली आहे. आणि आपण शेवग्यामध्ये प्रेसचा शेवगा आहे, मी पसरटीच घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला शेव चांगली पडेल असं. हे बघा आणि तेल कडलेलं आहे. आता यामध्ये आपण शेव टाकून घ्यायचं चालू आहे आपलं. आपण शेवग्याने शेव टाकलेला आहे आणि कडक भाजून घ्यायचे आपल्याला. आणि गॅस हा मोठाच ठेवायचा, कमी गॅसवर भाजायचा नाही. कमी गॅसवर शेव पटकन भाजत नाहीये आणि मोठ्या गॅसवर पटकन भाजली जाते बघा. आणि पलटी करून घ्यायचं आहे. शेव खूप नाजूक झालेला आहे इथे बघू शकता. आणि इथे मी शेव बघा ही तळलेली शेव आहे बघा, किती छान अशी कुरकुरीत शेव झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते बघा. आणि कलर वगैरे काही घातला नाही, आपण नॅचरली जो कलर आहे तेच यूज केलेला आहे, म्हणजे डाळीचा कलर.